बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
नमो बुद्धाय, जय भीम. Dhamma Samrat Ashok Buddha Vihar ह्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आहे बुद्ध पौर्णिमेच्या आदल्या दिवसाची तयारी. ही कशी चाललेली आहे, काय काय करतायत हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बुद्ध पौर्णिमेच्या 8-10 दिवसापासून खूप तयारी चालू आहे. Dhamma Samrat Ashok Buddha विहाराचे जे व्हॉलेंटियर्स आहेत खूप मोठ्या प्रमाणात तयारीला लागलेले आहेत आणि त्यांची नेमकी तयारी आदल्या दिवसापर्यंतची कशी झालेली आहे आणि आदल्या दिवशी काय काय करतात हेच तर मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर चला या आपण बघूया.
इथे ही अशी फुलांची आणि मेणबत्तीची सजावट चाललेली आहे आणि असं विहाराला पूर्ण सजावट केलेली आहे. आणि इथे बोधगयेचं मोठं असं बॅनर लावलेलं आहे. छान सजावट केलेली आहे पूर्ण विहाराची. हाय, आणि हे दादा काम करून थकलेले आहेत, सकाळपासून काम चाललेलं आहे. ही आमची आदल्या दिवसाची तयारी आहे सगळी. आणि हे असं आमचं रेड कार्पेट टाकून झालेलं आहे. विहाराची अजून बरीच सजावट बाकी आहे, पण रात्री 12 वाजेपर्यंत तरी पूर्ण होईल आपलं ना. हे सचिन दादा आणि प्रदीप दादा खाली बसूनच अगदी सगळेजण आपलं म्हणून सगळं तयारी चालू आहे. आणि हे रोहित दादा सुद्धा सकाळपासून कामं करून आता थकून बसलेले आहेत इथे.
Dhamma Samrat Ashok Buddha Vihar ह्या विहारामध्ये एक आनंदमय वातावरण निर्माण करण्यासाठी प्रत्येकजण झटत असतो. प्रत्येकजण आपली काही ना काही छान आयडिया इथे सुचवत असतात आणि त्यानुसार त्या ह्याच्यावर आयडियावर काम केलं जातं आणि एक सुंदर असं दृश्य आपल्या सगळ्यांसमोर निर्माण होतं. हेच ते Dhamma Samrat Ashok Buddha विहाराचे एक विचार आहेत आणि खूप छान असे पॉझिटिव्ह विचार ह्या विहारातून बाहेर नेहमी जात असतात. याचा खूप अतिशय आनंद होतो आणि एक आदर्श म्हणून Dhamma Samrat Ashok Buddha Vihar ह्याकडे नेहमी लोक आदर्श दृष्टीने बघत असतात.
सुंदर असं तिबेटियन फ्लॅग लावून लाइटिंग केलेले आहे पूर्ण बुद्ध विहाराला. बुद्धगया येथील बोधगया टेम्पल ह्याचं प्रतिकृती म्हणून जे काही साकारलेलं आहे ते अतिशय सुंदर दिसत आहे.
आणि इथे हे महाबोधी महाविहार असं आपण मंदिराचं सदृश्य मांडलेलं आहे. आणि आपलं सगळ्यांना माहिती आहे, गेल्या 3-4 महिन्यापासून खूप मोठं आंदोलन चाललेलं आहे बोधिगयाला, तर त्याची प्रतिकृती म्हणून हे आम्ही इथे डेकोरेशन केलेलं आहे आणि त्याची सजावट केली आहे. हे बोधी वृक्ष आहे.
आणि एकंदरीत वातावरण बुद्ध विहाराचं बघितलं तर खूप खूप सुंदर आणि आनंदमय वातावरण वाटत आहे. ह्यामागे सगळ्या व्हॉलेंटियर्सची मेहनत आहे.
जगातला हा सगळ्यात मोठा सण आहे आणि Dhamma Samrat Ashok Buddha Vihar मीरा भाईंदर इथे हा खूप मोठ्या उत्साहात साजरा करतो. आणि हा सण आम्ही गेल्या 10 दिवसांपासून सगळी तयारी चालू आहे आणि हे जयंती उद्या आहे आणि म्हणजे लगभग चालू झालेली आहे. हे रात्रीचं सगळं दृश्य आहे आणि वर जर का बघत असाल हा पौर्णिमेचा चंद्र किती सुंदर दिसतोय, हा पौर्णिमेचा चंद्र आणि त्यामध्ये हा आपला पूर्ण सजावट झालेला परिसर आहे. आणि हे सगळे आपले बुद्ध विहाराची ही एक फॅमिली आहे, खूप जण आहेत आणि सगळ्यांनी अतूट मेहनत केलेली आहे इथे. अशी ही सगळ्यांची मेहनत. आणि तुम्ही बघाल जिथे जिथे बघाल तुम्ही तिथे तिथे परिसर सुंदर असा सजलेला आहे.
पौर्णिमेचा चंद्र आणि ती रात्र आणि त्यामध्ये दिवे अतिशय मस्त वाटत होतं. ते बघण्यासाठीच एवढं दृश्य सुंदर होतं. रांगोळीची मेहनत प्रत्येकजण घेत होते. तुम्ही बघतच आहात इथे काही लेडीज आहेत रांगोळी काढण्यासाठी.
रांगोळी काढायला एवढे जण उभे आहेत.
त्यानंतर लॉनमध्ये बसून धम्मसेवक राजेश पडेकर सरांनी खूप असं सुंदर शब्दांमध्ये प्रत्येक व्हॉलेंटियर्सबद्दल एक मंगलमैत्री सद्भावना व्यक्त केलेली आहे आणि त्याचबरोबर त्यांनी त्रिशरण पंचशीलसुद्धा घेतलेलं आहे.
वैशाख पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी जमलेलो आहोत. उद्देश हा आहे, वैशाख पौर्णिमा साजरी करण्याकरता ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतलेले आहेत, त्यांच्याप्रती आज आपण या ठिकाणी मंगलकामना व्यक्त करणार आहोत. गेल्या 10 दिवसापासून Dhamma Samrat Ashok Buddha Vihar volunteer groups यांच्या वतीने विविध असे कार्यक्रम राबवले जात आहेत. ते स्वतः कष्ट करून त्यांनी ह्या ठिकाणी महाबोधी टेम्पलची प्रतिकृती या ठिकाणी उभी केलेली आहे.
आणि महाबोधी टेम्पल हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं असा संदेश देखील या ठिकाणी दिलेला आहे. त्यांचं जे कष्ट आहे त्या कष्टाच्या प्रती आपण मंगलमैत्री व्यक्त करणार आहोत. आज आपण खरोखरच असं वाटतंय की महाबोधी टेम्पल या ठिकाणी, बोधगया या ठिकाणी आपण आहोत. आपण बोधगया या ठिकाणीच वंदना करीत आहोत. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयं बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयं धम्मं शरणं गच्छामि. तृतीयं संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. भीम स्मरण भीम. सकलबीजं विदुरयाणं देवरूपं सुजीव निमलचक्षु गभीरघोष गौरवन्नं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरजं सुजननेतं भीमराव सरामि, भीमराव सरामि, भीमराव सरामि.
दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू अद्य कुलभूषतु भीमराज सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासन्मती.
त्यानंतर खूप सुंदर असं भंतेजींच्या हस्ते आपण दिवे लावलेले होते. पूर्ण परिसरामध्ये दिव्यांचं वातावरण एक होतं.
धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं
तिकडून एक कॅन्डल घे आणि ती पेटवून आहे ना तिकडे घेऊन जा. ह्या बॅगमध्ये मी ते खाली बॅगला कॅन्डल पेटव तिकडून.
इथे दोन राहिले.
गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, धम्मं शरणं.
आज हमारे Dhamma Samrat Ashok Buddha Vihar में वंदनीय भंते जी लोक ज्योति यहाँ आए. उन्होंने हमें buddha जयंती के अवसर पर धम्मदेशना दी, buddha जयंती का महत्व बताया, buddha का जन्म, buddha को ज्ञान प्राप्ति और buddha का निब्बान इसी दिन हुआ, यही इस दिन का महत्व है, वो बताया हमें भंते जी ने. और वहाँ यहाँ आके हमारे सभी लोगों को धम्मदेशना दी. इसलिए Dhamma Samrat Ashok Buddha Vihar की ओर से मैं उनका शुक्रगुजार हूँ, आभार प्रकट व्यक्त करता हूँ.
आजचं जे काही तयारी झालेली आहे हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. असेच नवीन नवीन buddha विहाराचे व्हिडिओ तुमच्यासमोर येत राहतील. तोपर्यंत मस्त राहा, काळजी घ्या आणि Dhamma Samrat Ashok Buddha Vihar ह्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you. जय भीम, नमो बुद्धाय.